लहानचिमुकल्यांनीमाजी आमदार शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांना वाढदिवसानिमित्त दिल्या अनोख्या शुभेच्छा. संकल्प ऑक्सफर्ड इंग्लिश हायस्कूल येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. ठाण्यातील जय महाराष्ट्र नगर परिसरातील संकल्प ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल येथे देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संकल्प ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलचे संस्थापक रवींद्र फाटक यांनी उपस्थित राहून ध्वजारोहण करून मानवंदना दिली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर केले. आमचा आजचा दिवस स्वातंत्र्यवीरांच्या शौर्य, त्याग आणि बलिदानाला सलाम करण्याचा दिवस आहे. त्यानिमित्त शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची प्रभात फेरी आयोजित करण्यात आली होती. यावेळी संपूर्ण प्रभागात ही प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी यावेळी जय हिंद, जय भारतचे नारे दिले. त्यानंतर शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांचा वाढदिवस विद्यार्थ्यांनी अनोख्या पद्धतीने साजरा केला. धर्मवीर आनंद दिघे यांच्या तालमीत तयार झालेले तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत जवळचे सहकारी अशी रवींद्र फाटक यांची ओळख आहे. आज वाढदिवसानिमित्त ठाण्यातील संकल्प ऑक्सफर्ड इंग्लिश मीडियम स्कूलच्या छोट्या बालगोपाळांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. यावेळी माजी आमदार रवींद्र फाटक यांनी विद्यार्थ्यांसमवेत केक कापून साजरा केला. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने तयार केलेल्या आकर्षक भेटवस्तू रवींद्र फाटक यांना देत शुभेच्छा दिल्या. यावेळी संकल्प चॅरिटेबल ट्रस्टचे चेअरमॅन प्रणय रवींद्र फाटक, संकल्प चॅरिटेबल ट्रस्टच्या सचिव देविका प्रणय फाटक, माजी नगरसेवक दीपक वेतकर, माध्यमिक विभाग मुख्याध्यापिका दुर्गा गुप्ता, प्राथमिक विभाग मुख्याध्यापिका रेखा पाटील, माध्यमिक विभाग मुख्याध्यापक हरिश्चंद्र ढमके, प्राथमिक विभाग मुख्याध्यापिका सुरेखा शिंगोटे तसेच सर्व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्रातल्या आणि ठाण्याच्या सर्व जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज सकाळपासूनच माझ्या कार्यक्रमाला सुरुवात होते, म्हणून सर्वच नागरिकांनी म्हणजे एन्जॉय लहान मुलं या संकल्प पक्षांमध्ये आपण दरवर्षी झेंडावंदन करत असतो आणि त्या माध्यमातून या 79वा स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा. वाढदिवस असल्यामुळे ठाणे शहरामध्ये वाघाईमध्ये बरेच कार्यक्रम आहेत. तुम्ही सकाळपासूनच कार्यक्रम बघताय, लहानशी सगळे वाट बघतायत. पण पहिलं सगळं 9 वाजेपर्यंत झेंडावंदन असल्यामुळे 9 वाजता झेंडावंदन संपल्यानंतर कार्यक्रम चालू होती. सगळ्या कार्यक्रम ज्या ज्या विभागामध्ये लागले ते सर्व ठाणे शहरामध्ये कार्यक्रम करून आपण आहेच सोबत. मला लहान मुलांना शुभेच्छा डान्स करत असताना मला वाटतं की आम्ही पण शाळेत असताना आम्ही आज समोरून आपण बघत होतो, पण त्या छोट्या मुलांनी जो शुभेच्छा दिला, खरोखर मनापासून असं वाटलं की आपण लहानच झालो असं मनापासून वाटलं. त्यांना मनापासून शुभेच्छा माझ्या.